दररोजच्या तीव्र वाहतूक कोंडीत ठाणेकर नागरिक त्रस्त असतानाच ठाणे काँग्रेसनं फडणवीस सरकारवर थेट आरोप केलाय की मेट्रो प्रकल्पाचा गाजावाजा फक्त निवडणुकीसाठी केला जातोय. प्रत्यक्षात प्रकल्प अजूनही अधुरा असून नागरिकांचा त्रास कायम आहे. काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण म्हणाले की फडणवीस सरकार जनतेसाठी मेट्रो चालू करण्याची तयारी न करता फक्त प्रचारासाठी चाचणी घेते. ही खरी चाचणी नाही, तर निवडणुकीसाठी राजकीय खेळ आहे. ठाणे काँग्रेसनं घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं की 2012मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी भूमिगत मेट्रो प्रकल्पाची घोषणा केली होती, तर 2014मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली प्रकल्पाची प्रत्यक्ष सुरुवात झाली. मात्र आजही मेट्रो मार्गिका अपूर्ण आहे. पिलर्स उभे नाहीत, कारशेड अर्धवट असून स्टेशन आणि बोगींची कामं अधुरी आहेत. मेट्रोच्या इतर सुविधांमध्ये टॉयलेट्स, तिकीट काउंटर, कॅफेटेरिया अजूनही उपलब्ध नाहीत. काँग्रेसचे आरोप आहेत की फडणवीस सरकार फक्त गाजावाजा करत आहे, प्रत्यक्ष काम पूर्ण करण्यासाठी काहीच तयारी नाही. खर्च कोट्यावधीत वाढला असून नागरिकांचा त्रास कायम आहे. त्याचबरोबर घोडबंदर रोडवरील सेवा रस्ता मध्यभागी येणार असल्यानं वाहतूक कोंडी वाढेल आणि आपत्कालीन सेवा जसं फायर ब्रिगेड, ॲम्ब्युलन्स पोहोचणं कठीण होईल. स्थानिक नागरिकांचा विरोध असूनही पालिकेनं सेवा रस्त्याचे एकत्रीकरण सुरूच ठेवले. स्वर्गीय काँग्रेस नेते बाळकृष्ण पूर्णेकर यांनी सातत्यानं नागरिकांसाठी सेवा रस्त्याची मागणी केली, तरीही सरकारनं जनतेला विश्वासात न घेता काम सुरू ठेवलं. विक्रांत चव्हाण यांनी ठाणेकरांना इशारा दिलाय की जर सरकारनं सेवा रस्ता एकत्रीकरण तातडीनं थांबवलं नाही आणि मेट्रोबाबत स्पष्ट श्वेतपत्रिका जारी केली नाही, तर काँग्रेस जनहित याचिका दाखल करेल आणि मोठं जनआंदोलन उभारेल. ठाणेकरांसाठी वाहतूक कोंडी कमी करण्याचं फक्त प्रचाराचं आश्वासन देणं आणि प्रत्यक्षात काम पूर्ण न करणं हे फडणवीस सरकारच्या धीम्या धोरणाचं स्पष्ट उदाहरण आहे. या पत्रकार परिषदेला ठाणे काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदूराव गळवे, रवी कोळी उपस्थित होते.